मित्रांनो शालीनी सागर कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर आजचा हा बुधवार सर्वात मोठा बुधवार आहे तर सर्वांनी आज या बुधवारी गणपती बाप्पाची सेवा नक्की करा विघ्न अर्थाची सेवा नक्की करा गणपती बाप्पाला एकवीस दुर्वाचे दल व्हा आणि एकवीस नावांनी त्यांचे पठण श्रवण करा असे केल्याने आपल्या मनातल्या इच्छा लवकरात पूर्ण होतील तर कुठ तर कुठली एकवीस नावं आहेत ती ऐकूया सुमुख एकदंत कपिल गजकर्ण लंबोदर विकट विघ्नविनाशक विनायक धूम्रकेतू भालचंद्र गणाध्यक्ष गजानन गणंजय गणपती हे रंभ धरणीधर महागणपती यक्ष वरद श्रीप्रसादन अमोघसिद्धी अमित मंत्र चिंतामणी विधी सुमंगल बीज आशापूरक वरद शिव कश्यपनंद वाचसिद्ध डोंडीविनायक विनायक, विनायक चंडीविनायक अष्टविनायक असे नावं घेऊन आपण गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करा आणि आपल्या मनातल्या आपल्या मुलांच्या प्रगती होण्यासाठी कामना करा आता आपण आज या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत तर जास्तीत जास्त जणांनी ऐकावेन शेअर करायला विसरू नका चॅनलला कोणी नवीन असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा मित्रांनो शालिनी भक्तीसागर कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत अंगारिका चतुर्थीचे महात्मे संकष्टी चतुर्थीचे महात्मे सर्वांनी ऐकण्याचे करावे जर आपण हे गणेश पुराणमधले हे दहा अध्याय आज आपण ऐकणार आहोत जो कोणी हे गणेश पुराणामधील दहा अध्याय श्रवण करतो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तो खूप भाग्यवान असतो त्याच्या जन्मी खूप काही प पुण्य प्राप्त झालेलं असेल खूप काही जन्माचं त्यालाच हे गणेश पुराणमधले हे अंगारिका चतुर्थीचे महात्मे ऐकायला मिळतील तर मित्रांनो कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा ऑलवर क्लिक करा जास्तीत जास्त जणांना शेअर करा कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाचे कमेंट्स नक्की करा अंगारिका चतुर्थीचे महात्मे श्री गणेशाय नमहा ब्रह्मदेव म्हणाले पूर्वी अवंती नगरात भारद्वाज नावाचा एक महान तपस्वी राहत होता तो अग्निहोत्राचे पालन करून विद्यार्थ्यांना वेदविद्या शिकवित असे एके दिवशी तो क्षिप्रा नदीवर स्नाना करीता गेला क्षिप्रेत जलक्रीडा करीत असलेल्या एका अप्सराला पाहून तो कामातूर झाला त्याचे वीर्य खलन झाले रिया ते वीर्या पृथ्वीने आपल्या उदरात घेतले त्यापासून जास्वंदीच्या फुलाप्रमाणे तांबळ्या रंगाचा एक पुत्र उत्पन्न झाला तो हळूहळू वाढू लागला तो सात वर्षाचा झाला तेव्हा त्याने पृथ्वीला विचारले की मी तर इतरांप्रमाणे असून माझा रंग इतका लाल कसा काय आहे तेव्हा पृथ्वीने त्याला त्याच्या सर्व जन्मवृत्त सांगितला त्याने तिला आपल्या पित्याकडील घे घेऊन जाण्यास सांगितले पृथ्वी त्याला घेऊन भरद्वा जवळ आली पृथ्वीजवळचा मुलगा आपलाच आहे हे त्याने ओळखले त्याला जवळ घेतले मिठी मारली त्याचा स्वीकार केला थोड्याच दिवसात त्याची मुंज करून वेद अध्ययन धा करायला लावले श्री गणेशाच्या मंत्राचा उद्देश केला व अनुष्ठान करण्याची आज्ञा केली पित्याच्या आज्ञेप्रमाणे त्या पृथ्वीप्रमाणे नर्मदेच्या तटावर जाऊन एक हजार वर्ष श्री गणेशाची तपश्चर्या केली त्यानंतर माघ शुद्ध चतुर्थीच्या दिवशी प्रत्यक्ष श्री गणेश त्याच्या समोर प्रकट होऊन त्याला म्हणाले वर माग त्यावर तो पृथ्वीपुत्र म्हणाला मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करण्याची इच्छा आहे माझं नाव त्रिपुणात प्रसिद्ध राहावे तसेच ज्या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही प्रसन्न झालात ती माघ शुद्ध चतुर्थी सर्वांचे कल्याण करणारी हो असा वर मला द्यावा त्यावर श्री गणेश म्हणा म्हणाले तुला देवा स्वामी अमृत करण्यास मिळेल तू मंगल अशा नावाने प्रसिद्ध होशील तुझा रंग अग्नीसारखा लाल आहे म्हणून तुला अंगारिका असे म्हणतील तुझा जन्म पृथ्वीच्या पोटी झाला म्हणून तुला भोम असे म्हणतील असे म्हणून श्री गणेश अंतर्धान पावले नंतर त्या पृथ्वीसुत मंगलाने तेथे ते दशभुजा गणपतीचे मंदिर बांधले त्या ठिकाणाच्या गणेशाचे मंगलमूर्ती नाव ठेवले श्री गणेशाच्या वरामुळे मंगल गजानना चरणी लीन झाला सोमवारी येणाऱ्या चतुर्थीस गणेश प्रसन्न झाला म्हणून सोमवती चतुर्थीचे महात्मे थोर आहे भोमाचे नाव अंगारक आहे म्हणून मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीस अंगारिका चतुर्थी असे म्हणतात पारनेरच्या ब्रह्मदेव म्हणाले मी कैलासावर भगवान शंकराला भेटायला गेलो तेथे नारदही ते आले त्यांनी शंकराला एक फळ अर्पण केले ते फळ आपल्याला मिळावे म्हणून दोन्ही शंकरसूत कार्तिके गणेश भगवान भांडू लागले शंकरांना प्रश्न पडला की नक्की फळ कोणाला द्यावे त्यावेळी त्यांनी मलाच विचारले मी ते कार्तिकेला द्यावे असे सांगितले म्हणून शंकराने ते फळ कार्तिकेस दिले परंतु झाले काय की गणेश माझ्या रागवला मी पुन्हा माझ्या निवासस्थानी निघून गेल्यावर सृष्टी निर्मात्याचे कार्य करत असताना गणेश उग्र रूप घेऊन आला मला घाबरू लागला मी घाबरलो आहे असे वाटल्यावर चंद्राला मोठी गम्मत वाटली गणपतीला वाटले आपल्या ओभाडधोभाड रूपाला पाहून चंद्र हसला गणेशाला हे पाहून राग आला त्याने गणपतीला शाप दिला तू माझ्या रूपाला हसलास त्याने हसलास म्हणून हसला। त्रैलोक्यातील कोणीही जीव तुझे दर्शन घेणार नाही जे कोणी तुझे दर्शन घेतील त्यांना महापातक लागेल असा शाप देऊन श्री गणेश निघून गेल्यावर चंद्राचे पूर्वीचे शांत शीतल स्वरूप नाहीसे होऊन त्याला मलिन स्वरूप प्राप्त झाले त्यामुळे चंद्र लाजेने लपून बसला गणेशाच्या शापामुळे सर, सर्व हे सर्व झाले आहे सर्व देवांना समजले त्यांना खूप वाईट वाटले मग सर्वजण मिळून श्री गणेशाकडे गेले त्यांनी आणि चंद्राला दिलेला शाप मागे घ्यावा म्हणून विणवू लागले तेव्हा श्री गणेशाला त्याची क्यू येऊन त्याने चंद्राला उषाप दिला भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन घेईल त्याच्यावर फार मोठे संकट येईल हा उषाप ऐकल्यावर सर्व देवांना खूप आनंद झाला सर्व्यांनी श्री गणेशाची प्रार्थना केली वाप आपल्या ठिकाणी निघून गेले नंतर त्यांनी चंद्राला बोलावून त्याला एकाक्षर मंत्राचा उपदेश करून तप करण्यास सांगितले चंद्र गंगेच्या तीरावर आता आला तेथे एक उत्तम स्थान पाहून तप करू लागला एकाक्षर मंत्राचा जप करता करता बारा वर्ष निघून गेली आणि प्रत्यक्ष श्री गणेश त्याच्यासमोर प्रकट झाला நாணி தலைமணலா हे चंद्रा मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला पूर्वीचे सुस्वरूप प्राप्त होईल व ते चतुर्थीच्या दिवशी तुझं दर्शन घेतल्याखेरीज माझी पूजा पूर्ण होणार नाही पण भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी मात्र जो कोणी तुझं दर्शन घेईल त्याला माझा शाप लागेल चंद्रा तुझी एक कोरमी भूषण म्हणून माझ्या मस्तकी धारण करतो आजपासून शुद्ध द्वितीयाला लोक तुझं प्रेमाने दर्शन घेतील श्री गणेशाच्या आशीर्वादाने चंद्राचा मलिनपणा नाहीसा झाला तो पूर्वीप्रमाणे सारखा दिसू लागला चंद्राने गंगेच्या पश्चिम भागात गणेशाची मूर्ती स्थापना केली त्या मूर्तीच्या मस्तकावर चंद्रका चंद्रकला असल्यामुळे तिला भालचंद्र असे नाव दिले त्या स्थानाला सिद्धीक्षत्र असे नाव पडले जो कोणी या आपल्या घरात ओम भालचंद्राय नमा या मंत्राचा जप करेल भालचंद्राय नमा या मंत्राचा एक शाट वेळा जप करेल त्याला सर्व संकटाचा नाश होऊन त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतील गणेशाला दुर्वा का आवडतात एकदा पृथ्वीरी आणि गणेशाला दुर्वा अतिशय प्रिय का असतात याचे कारण मला सांगावे असा प्रश्न ब्रह्मदेवाला केला ब्रह्मदेव म्हणाले दक्षिणेत जाम नामाचे एक शहर होते त्या शहरामध्ये एक क्षत्रिय राहत होता तो अतिशय गुणी व श्रीमंत होता त्याचे नाव सुलभ त्याच्या पत्नीचे नाव होते सुभद्रा ती धर्मपरायण आणि महान पतिव्रता होती तिने आपल्या पतीचे मन जिंकले होते एके दिवशी त्यांच्याकडे फाटके वस्त्र धारण केलेला दारिद्र्य ब्राह्मण भिक्षा मागायला आला त्याचे नाव व त्या ब्राह्मणाला वाटले सुलभ आपल्याला बघून हसत आहे म्हणून त्याने रागाच्या भरात त्याला शाप दिला की तू बैल होशील आणि लोक तुला नागराला जोडून भरपूर कष्ट घेतील ब्राह्मणाचे ते शाप व ऐकून सुभद्राला खूप दुःखी झाले ती आपल्या पतीचा काहीच गुन्हा नसताना त्याला शाप दिला म्हणून ती चिडून समुद्राने त्या ते ब्राह्मणाला शाप दिला तिने पण मूर्ख माणसा तू माझ्या पतीला काही अपराध नसताना शाप दिला म्हणून मीही तुला शाप देते तू सर्व प्राण्यात मूर्ख असा गाढव होशील हा समुद्राचा शाप ऐकून तो ब्राह्मण जास्त संताप करू लागला एका स्त्रीने ब्राह्मणास साप जावा याचे वैशव्य वाटून त्याने समुद्राला शाप दिला तू स्त्री असून ब्राह्मणास शाप दिला म्हणून तू दारिद्र्य अमंगल आणि चांडाळीन होशील बरेच दिवस गेले शापामुळे सुलभ बैल झाला नर मधुसूदन झाला गाढव समुद्रेत चांडाळीवनी प्राप्त झाली पावसाळ्यात एके दिवशी ती चांडाळीन फिरत फिरत गावाच्या दक्षिणेच असलेल्या गणेशाच्या मंदिरात जवळ आली त्या दिवशी भाद्रपतातील चतुर्थी असल्यामुळे मंदिरात मोठा उत्सव सुरू झाला चांडाळीने एका निवारण्याची जागा मंदिराजवळ जा शोधली त्या ठिकाणी एक शेक घेण्यासाठी तिने लाकडे व गवत गोळा केले लाकडे पेटवण्यासाठी विस्तव पेटवला तेव्हा ती विस्तवावर फुंकर मारत असताना दुर्वेचा एक अंकुर वाऱ्याने उडला उडाला आणि तो गणेशाच्या मूर्ती जाऊन पडला त्या ठिकाणी बैलही आले त्यांनी गोळा केलेली हरळी खायला सुरुवात केली ती कोणी खायची यात वादविवाद सुरू झाला दोघेही एकमेकास लाता मारू लागले बैल गाडवाला शेंगे मारू लागला तर गाडव लाता मारू लागला असा दोघांचा धिगाणा चालता असताना त्यांच्या तोंडातील हरडीच्या दुर्वा श्री गणेशाच्या मस्तकी जाऊन पडल्या त्यामुळे गणेशाला फार आनंद झाला रात्र झाल्यावर देवळात सामसुम झाली हड्डाळणीला भोग लागली काहीतरी खायला मिळेल या आशेने कोणासही न कळता ती देवळात आली आणि भक्तांनी देवाला समर्पित केलेली जी भक्तांनी देवाला समर्पित केलेली होती खाद्यपदार्थ खाऊ लागली तिच्या पाठोपाठ बैल गाढव मंदिरात आले ज्यांना ज्यांना श्राप मिळाला होता ते तिघेही गणेश मंदिरात आले पूजाभक्षण करू लागले त्यांची गडबड ऐकून मंदिरात झोपलेले लोक जागे झाले त्यांनी तिघांना पकडून चांगले मारले बेदड मारले तिघे ही मंदिराच्या बाहेर वेदनेने पडले तशाच अवस्थेत त्यांनी मंदिराला गणेशाच्या मंदिराला एक प्रदक्षिणा घातली श्री गणेशाची मूर्ती आणि ह्या अपवित्र प्राण्यांमुळे विटाळली म्हणून त्यांनी पहिल्या पूजेचे विसर्जन करून टाकले त्या लोकांनी दुसरी पूजा केली अर्ध अवस्थेत असलेल्या ते तिघांना पाहून गणेशाला त्यांची करुणा आली त्यांच्यामुळे आपणास दोनदा पूजा मिळाली हे लक्षात घेऊन तिघांचा उद्धार करावा असे गणेशाने मनात ठरवले गणेशांना त्यांना विमानातून गणेश लोकी नेण्यासाठी आज्ञा केली आपल्या दूतांना केली तेव्हा ते गणेश दूत त्या तिघांना विमानात आहे हे पाहिल्यावर मंदिरातील भक्तांना तिघांना गणेश लोकी नेण्याचे कारण काय असा प्रश्न पडला दूतांना विचारला तेव्हा ते म्हणाले या तिघांनी कोणतं पुण्याचं काम केलं आहे ते आम्हाला सांगा म्हणजे ते पुण्य आम्हीही करू श्री गणेशाला संतुष्ट करू मोक्षही मिळवू गणेशाने गणेशाचे दूत त्यांना म्हणाले एकदा नारद इंद्राला भेटवयास स्वर्गात गेले दुर्वाचे काय आहे असे इंद्राने त्यांना विचारले विचारले तेव्हा नारद त्यांना एक कथा सांगू लागले पूर्वी कौडिन्य नावाचा एक ऋषी स्थारावर नगराजवळ राहत होता त्याच्या आश्रमाशेजारी मोठे सरोवर होते त्या सरोवराकाठी कौडिन्य ऋषी श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली मूर्तीला रोज दुर्वा वाहून तिची पूजा करू लागला तेव्हा त्याची पत्नी आश्रय म्हणाली श्री गणेशाला दुर्वा का आवडतात हो त्यावर कौडिन्य ऋषी दुर्वाचे महात्म्याची कथा सांगू लागले फार फार पूर्वी यमाने खूप मोठा उत्सव आपल्या यमलोकात साजरा केला त्या ठिकाणी तिलोत्मा अप्सरा नृत्य करीत होती तिचे नित्य पाहून यम तिच्यावर लुब्ध झाला तेव्हा यमाच्या तेजापासून तिलोत्मेला एक राक्षस उत्पन्न झाला तो आपल्या डोळ्यातील अग्निने धरती जाळू लागला यमलोकातील सर्व जीव भयभीत होऊन भगवान विष्णूंकडे गेले विष्णूंची स्तुती करू लागले त्यावेळी विष्णूंने त्यांना त्या, त्या राक्षसाच्या वर श्री गणेशाच्या हातून होणार आहे श्री गजाननाकडे तुम्ही जा असे सांगितले मग विष्णूसह सर्व जीव गणेशाकडे गेले आणि ते त्यांची स्तुती करू लागले तेव्हा गणेशाने बालक रूप धारण केले तो म्हणाला अन अन्लासुराला कसं मारायचं ते मी सांगतो तुम्हाला तेवढ्यात अन्लासूर दहा दिशा जाळत जाळत तेथे आला तेव्हा त्या सगळ्यांनी तेथे पलायन केले बाल गणेश मात्र हास्यवज्ञाने अन्लासुराकडे पाहत न भिता तेथेच थांबला कौडिंड ऋषी पुढे सांगू लागले जेव्हा अन्लासूर गणेशाजवळ आला तेव्हा त्याच्या नेत्रातील अग्निने समुद्र कोरडा पडला पृथ्वी डळमळू लागली तेव्हा बाल गणेशाने अन्लासुराला गिळून टाकले त्यामुळे गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली त्यावर शीतल काहीतरी लावायला पाहिजे म्हणून सर्व देव धावले त्यांनी बाल गणेशाच्या शरीराची आग कमी होण्यासाठी त्याच्या मस्तकावर चंद्राची स्थापना केली म्हणून त्याला भालचंद्र असे नाव पडले ब्रह्मदेवाने गणेशाला सिद्धी आणि बुद्धी नावाच्या दोन मानसकन्या अर्पण केल्या त्या पंखाने वारा घालू लागल्या विष्णूने आपल्या हातातील कमळ त्याला अर्पण केले त्यामुळे गणेशाला पद्यपाणी असे नाव पडले वरुणाने उदकाचा अभिषेक केला तरीही त्याचा दाह शांत झाला नाही हे पाहून शंकराने सहस्र मस्तक असलेला आपला नाग गणेशाला अर्पण केला म्हणून त्याला व्यालब्धर असे नाव पडले आणि शेवटी अठ्ठ्याऐंशी मुनींनी एकवीस दुर्वाची एक एक जुडी करून गणेशाला वाहिली तेव्हा कुठे गणेशाचा देह हो शांत झाला म्हणून गणेशाला अनेक उपाय करूनही त्यांचा देह हो शांत झाला नाही पण एका दुर्वाने त्यांचा देह हो शांत झाला म्हणून गणेशाला जो कोणी दुर्वा अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा त्वरित पूर्ण होतात आणि त्याच्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात असे सांगितले आहे म्हणून ज्या दुर्वांनी शांत झाला म्हणून ती दुर्वा मला अत्यंत प्रिय मानतो मला ज्यांनी दुर्वा अर्पण केल्या जो जो मला दुर्वा अर्पण करेल त्यांना अश्वमेघ यज्ञाची पुण्यफळाची ची प्राप्ती होईल एवढे बोलून बालरूप गणेश गुप्त झाले तेव्हापासून अन्नसुराचा प्रशमन केला म्हणून गणेशाला कालनल प्रशमन असे नाव मिळाले त्या ठिकाणी एक सुंदर देवालय बांधून श्री गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली तेव्हापासून त्याला विघ्न श्व विघ्नहर असे नाव रूढ झाले म्हणून जो कोणी ओम विघ्नहराय नमः या मंत्राचा जप करेल त्याला हजार शस्त्र गोदानाचे फळ मिळेल असे सांगितले आहे मग गोड्डींडे म्हणाले एके दिवशी नारदमुनी श्री गणेशाच्या दर्शनाला गेले ते म्हणाले देवा मी एक पाहिलेले आश्चर्य सांगतो एका जनक हा मिथिले नगरीचा राजा तो एक खूप पराक्रमी दानशूर म्हणून प्रसिद्ध आहे तो याचकांना हवे तेवढे दान देतो परंतु त्याच्याजवळचे द्रव्य संपत नाही याचे कारण समजून घेण्यासाठी मी खास त्याच्याकडे आलो आहे आणि त्याला विचारले जनका तुझी प्रत्येक इच्छा श्री गणेश पूर्ण करीत असणार तरी मला असं ते वाटतं तेव्हा तो गर्वातिशय आणि म्हणाला नारदा मीच त्रैलोक्याचा स्वामी ब्रह्मस्वरूप मीच असून जगाचा करता कारण मीच आहे सर्व काही मी आहे त्यावर मी म्हणालो ऐक जनका ईश्वर या जगाचा करता आहे त्याशिवाय या त्रिगुणामध्ये अन्य कोणीही श्रेष्ठ नाही तुझा हा गर्व लवकरच उतरेल असे जनकाला बोलून गणेशा मी लगेच तुझ्याकडे आलो आहे आता त्या जनकाचे गर्व हरण कसे करायचे ते तू पहा एवढे बोलून नारद विष्णू लोके निघून गेले मग गणेशाने अमंगल अशा ब्राह्मणाच्या रूपात जनकाची परीक्षा पाहण्यासाठी तो मिथिलेस आला तेव्हा जनकास कोणीतरी देवाचं आपली परीक्षा पाहण्यासाठी आला आहे अशी शंका झाली देवच आले आहे असे जनकास जनकास शंका झाली की आपली परीक्षा घेण्यासाठी आलेली आहे इतक्यात तो ब्राह्मण म्हणाला राजा तुझ्या दानशूरपणाची कीर्ती खूप ऐकली आहे मी तुझ्याकडे पोटभर अन्न खाण्यासाठी आलो आहे ते देशील का तू मला पोटभर अन्न तर तू तू जर देशील तर तुला शतयज्ञ पुण्य केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल राजाने ते ब्राह्मण आला पाकशाळेत नेऊन जेवायला बसवले दहा हजार माणसांचा स्वयंपाक ब्राह्मणांनी थोडाही न लावता संपला तेथील आचारी म्हणाले हे राजा हा ब्राह्मण नव्हे कोणीतरी राक्षस दिसतोय तर आचार्याने जनक राजाच्या कोठातील सगळ्या धान्याचा स्वयंपाक केला तोही सर्व ब्राह्मणाने खाऊन टाकला प्रजेकडून धान्य आणून रांधून दिले तरीही ते ब्राह्मणाची भूक भागेना हे बघून जनक राजाने मान खाली घातली त्याचा गर्व कुठल्याच्या कुठे पडून गेला त्याचा गर्व नाहीसा झाला शेवटी त्या नगरात एकही धान्याचा कण शिल्लक राहिला नाही हे पाहून गणेश आपले परमभक्त विरोचन आणि त्रिशिरा या दाम्पत्याकडे अमंगल ब्राह्मणात रूपात गेले अतिथीरूपी गणेश त्या उभय त्यांना म्हणाले तुमचा राजा एवढा श्रीमंत पण त्याला माझी साधी भूक भागवता आली नाही आता मला थोडे जरी खायला दिले तरी माझी भूक शांत होईल भक्तीविना कोणी मला त्रिभुवन पण देऊन टाकलं तरी मला कमी पडेल म्हणून ज्याची भक्ती श्रद्धा विश्वासाने मला एक दुर्व अर्पण केली तरी मी त्या भक्तांवर लवकर प्रसन्न होईल हे ऐकून त्या उभय त्यांना म्हणाले आम्ही सकाळी गणेश पूजेसाठी दुर्व आणल्या होत्या त्यातील एक शिल्लक आहे तीच आम्ही तुम्हाला भक्तिभावाने अर्पण करतो तिचा तुम्ही स्वीकार करा अशी अतिथीने गणेश सांगितले गणेशाने तो दुर्वाकार मोठ्या आनंदाने खाल्ला त्याची भूक शांत झाली तत्काळ गणेशाने आपले खरे स्वरूप प्रकट केले तो म्हणाला मी तुम्हाला तुमच्यावर प्रसन्न झालो आहे तुम्ही हवा तो वर मागून घ्या तेव्हा ते उभयता म्हणाले गणेशा आम्हाला जन्मजन्मी तुझे विस्मरण होऊ नये एवढा आम्हाला आशीर्वाद दे हर मध्ये आम्ही श्री गणेश नमा ओम गम गणपती नमा या मंत्राचा सतत जप करू असा आशीर्वाद द्या यावर तथाच तू गणेशाने म्हटले आणि गणेश गुप्त झाले कवडींनी आपल्या पत्नीला म्हणाले असे हे दुर्वाचे महात्मे आहे जो कोणी हे दुर्वाचे महात्मे ऐकतो त्याच्या सर्व इच्छा त्वरित पूर्ण होतात संकटांचा नाश होतो आणि गणपती बाप्पा त्या भक्तांवर प्रसन्न होतात जर तुला दुर्वेचे आहे तुला जर बघायचं असेल तर इंद्राकडे एक दुर्वा घेऊन जा आणि त्याच्या वजना इतके माग पतीने असे म्हटल्यावर ज्या वेळेस गणेशाने म्हटले तथाच तो म्हटल्यावर कौडिन्य आपल्या पत्नीला म्हणाला कौडिण्य ऋषी आहे जर तुला गणेशाचे अजून दुर्वाचे महात्मे ऐकायचे असेल तर तू या हे एक दुर्वा घेऊन इंद्राकडे जा असे कौडिन्य ऋषीने आपल्या पत्नीला म्हणाले कौडिन्य ऋषीची पत्नी इंद्राकडे एक दुर्वा घेऊन गेली त्याच्या वजना इतके सोने मागितले आहे असं सांग त्यावेळेस ऋषीची पत्नी ही कौडिन्य ऋषीची पत्नी दुर्वाकडे इंद्राकडे गेली एक दुर्वा घेऊन आणि ह्या दुर्वाच्या एवढे आम्हाला सोने पाहिजे असे सांगितले पतीने असे म्हटल्यावर आश्रय एकच दुर्वाकार घेऊन इंद्राकडे गेली जी ऋषीची पत्नी होती ती एक दुर्वा घेऊन इंद्राकडे गेली आणि इंद्राकडे तिने दुर्वेच्या वजना एवढे सोने मागितले तेव्हा इंद्र तिला म्हणाला तू माझ्या दूताबरोबर कुबेराकडे जा तो तुला दुर्वाच्या वजना एवढे सोने दे त्याच्याबरोबर आश्रया इंद्राच्या कुबेराकडे गेली कुबेराने दुर्वाकार पाहिला त्याने एका तराजूमध्ये दुर्वाकार ठेवली आणि दुसऱ्या पारड्यात सोने ठेवले तरीही दुर्वाचे वजन जास्तच भरले नंतर आणखी सोने आणून तराजूत टाकले तरीही त्याचे वजन दुर्वाकार इतके झाले नाही तो सारखा सुवर्ण घालीत होता अखेर सर्व सोने संपले कुबेराचे आपल्या पत्नीला स्वतः पारड्यात बसवले तरीही त्याचे काही उपयोग झाला नाही शेवटी स्वतः कुबेर पारड्यामध्ये बसून गेला तरीही दुर्वाकारचे पारडे जागे अखेर इंद्राला बोलवले कुबेराने त्याला ऐरावती बसवले नंतर विष्णू शंकर हेही बसले तरी पारडे जडच झाले तेव्हा सर्व देव आश्रयाला कौडिन्य ऋषीपाशी आले आणि म्हणाले भक्तीपूर्वक म्हणालेल्या एका दुर्वाचे किती महत्व आहे आज आम्हाला कळले नंतर सर्व देवांनी श्री गणेशाची भक्तिभावाने पूजा केली श्री गणेशाचे दूध भक्तांना सांगतात चांडांडीने आणलेल्या दुर्वा गणेशाच्या मस्तकावर पडल्याने त्या पुण्याने सुलभ समुद्रा आणि आणि मधुसूदन या तिघांना गणेश प्रसन्न झाला आणि सर्वांनी दुर्वाचे महात्मे समजले त्यांचा उद्धार झाला तेथील भक्तांनी पटापट पत स्नान करून श्री गणेशाची दुर्वा वाहून वा पूजा केली आणि श्री गणेश त्यांच्यावर प्रसन्न झाला आणि सर्वांचा उद्धार झाला तर असे हे गणेशाचे महात्मे दुर्वाचे महात्मे होते तर मित्रांनो मला अशी आशा आहे की तुम्हाला हे गणेशाचे महात्मे दुर्वाचे महात्मे आवडले असेल आवडल्यास एक लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत हा आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा जय श्री गणेशा